नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा गोठविलेला 18 महिन्याचा महागाई भत्ता संदर्भात महत्त्वाचे पत्र समोर आले आहेत. कोरोना काळात 18 महिन्याचा गोठवण्यात आलेला महागाई भत्ता कधी मिळणार या संदर्भात सर्वच विचार करीत आहे. त्याच अनुषंगाने आपल्याला एक महत्त्वाचे पत्र आपल्याला मिळालेले आहे. त्याच संदर्भात महत्त्वाची अपडेट देणारा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्याबद्दल माहिती पाहण्यासाठी आपणास विनंती एकच की आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. आणि माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल. तर मित्रांनो, पाहूया काय आहे संपूर्ण बातमी आणि काय आहे त्या पत्रामध्ये. तर केंद्रीय कर्मचारी, राज्य कर्मचारी यांचा 18 महिन्याचा गोठवण्यात आलेला महागाई भत्ता म्हणजेच 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या 18 महिन्याचा 11% महागाई भत्ता हा गोठवण्यात आला होता. परंतु त्यानंतर आर्थिक परिस्थिती सुधारली तरी अजूनही 18 महिन्याचा महागाई भत्ता मिळाला नाही. तो मिळावा म्हणून राज्य कर्मचारी, केंद्रीय कर्मचारी प्रयत्न करीत आहेत. त्याच अनुषंगाने राज्यसभेत अतारांकित प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर काय उत्तर देण्यात आले ते या पत्रात आहे. जसं की आपण स्क्रीनवर पाहत आहात की या पत्रामध्ये माननीय श्री जावेद अली खान व श्री रामजीलाल समन यांनी महागाई भत्ता संदर्भात प्रश्न विचारला होता आणि हा गोठवण्यात आलेला महागाई भत्ता कधी मिळणार यावर प्रश्न उपस्थित केला होता. तर यावर श्री पंकज चौधरी, राज्यसभेचे अर्थमंत्री, यांनी स्पष्ट सांगितले की 1 जानेवारी 2020 ते 1 जून 2021 या 18 महिन्याचा गोठवण्यात आलेला महागाई भत्ता जो की 11% इतका आहे आणि त्या काळात हा निर्णय घेण्यात आला होता की देशाची सध्या आर्थिक परिस्थिती बरोबर नाही म्हणून हा 11% महागाई भत्ता हा गोठवण्यात यावा. आणि आता जरी देशाची आर्थिक परिस्थिती बरोबर झाली असेल, परंतु आता हा 18% महागाई भत्ता देणे शक्य नाही आणि तो आता देण्यात येणारही नाही, असे उत्तर माननीय पंकज चौधरी, अर्थमंत्री, राज्यसभा यांनी दिलेले आहे. तर त्यामुळे आता जरी 18 महिन्याचा गोठवण्यात आलेला महागाई भत्ता आपण ही प्रतीक्षा करत होते, परंतु तो आता मिळणार नाही असे सिद्ध झालेले आहे. तर त्यामुळे जे कोणी 18 महिन्याचा महागाई भत्त्यासंदर्भात वेट करत होते, वाट पाहत होते, तो आता मिळणार नाही हे नक्कीच. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या बातम्या आपणास मिळत राहतील. धन्यवाद.